अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या मुलाबद्दल कधीही कळत न कळत आपण हे अपशब्द बोलून जातो की ते शब्द आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तसेच मुलांच्या ज्या काही अडथळे येतात ह्या शब्दाचं त्या जीवनामध्ये मुलांचा अडथळे यायला सुरुवात होते. बघा, प्रत्येक आईने, आई आणि वडिलांनी, कोणत्याही आईवडिलाला असं वाटत नाही की आपल्या मुलांची प्रगती थांबावी, पण आपण रागाच्या भरामध्ये कळत न कळत कधी कधी असे शब्द बोलून जातो की त्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. आपण मुलांच्या प्रगतीत अडथळे यावं म्हणून सुद्धा आपण ते शब्द वापरत नाही, पण ते आपल्याला माहिती नसतं, चुकून आपल्याकडनं ते शब्द बोलले जातात. म्हणून आपल्या मुलांसाठी, मुलाबद्दल किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा कधीही असे अपशब्द आपण कधीही वापरायचे नसतात. आई एवढी आभाळा एवढी माया करते मुलांवर. आई जे मुलांसाठी परमात्माकडे मागते ते देवालासुद्धा येऊन बघ ते आईची मागणी मान्य करावं लागतं. आईचं आणि हे मुलांचं एक संबंध हे चुंबकीय संबंध आहे. मुला रागाच्या भरामध्ये कधीतरी मुलांसाठी आई बोलू शकते, पण मुलाबद्दल आई कधीही मुलांचं वाटोळं व्हावं हे मुल आईच्या मनात कधी येत नाही. आणि मुलं एखाद्या वेळेस आईवडिलांना सोडू शकतात, पण आई वडील हे मुलांना कधीच सोडू सोडू शकत नाही. कारण हे मुला आईचं आणि मुलांचं नाभी एक जुडलेली आहे आणि त्यांचं आणि आईचं एक खूप असं नातं आहे. म्हणून आपले मुलं आईवडिलांना कितीही तिरस्कार केले तरीही आई आपल्या मुलांना कधीही तिरस्कार करत नाही. मुलांचं कधी वाईट व्हावं असं आईला वाटत नाही. म्हणून आपल्या मुलं दुःखी झाले की आई काय करते, प्रयत्न जेवढं करायचं तेवढं करते आणि मग देवाजवळ जाऊन प्रार्थना करत असते, हे देवा माझ्या मुलांच्या जीवनातले संकटे दूर कर. आई प्रार्थना करते, सेवा करते. मग देवालासुद्धा आईची जी कळकळ आहे ती देवसुद्धा प्रसन्न होतो आणि आपल्या मुलांसाठी देव आशीर्वाद देतो, आईला आशीर्वाद देतो, ठीक आहे जा, तुझ्या मुलांचं बरं होईल. देवसुद्धा आईच्या प्रार्थनाला मान्य करत असतो. एवढी ताकद आहे आपल्या आईच्या शब्दामध्ये. म्हणून आपले आईचे मुलाबद्दल कधीही शब्द वाईट नसू नये. आपले मुलं छो छोटं असो किंवा मोठे असो, असं नाही आपले मुलं मोठे झाले, लग्न झालं, मग आपण त्यांना काही बोललं तर होते का, असं नाही. हे मुलं मुलंच असतात. मुलं छोटे असलं तरीही मुलंच असतात आणि मोठे झाले तरीही मुलंच असतात.
बघा, आपण काय करत असतो, मग छोटे मुलं असताना बघा शाळेला जातात, परीक्षेला जातात, मग आपले एखादी म शेजारी पाजाऱ्यांचे, आपल्या मैत्रिणीचे मुलं खूप हुशार असतात आणि आपले मुलं थोडंसं त्यांच्या बराबरी थोडं कमी असतात. मग आपण काय करतो, त्या दुसऱ्या मुलांचं उदाहरणं देऊन आपल्या मुलांना टोमणा मारत असतो, बघ ते मुलगा किती हुशार आहे. आणि मग आपण रागाच्या भरामध्ये तू असाच आहे, तुला अभ्यास करता येत नाही, तू ढच आहे, हे शब्द आपण बोलून जातो. पण काय होतं, प्रत्येकाची बुद्धी अलग अलग असते, प्रत्येकाची स्मरण करण्याची शक्ती अलग अलग असते. म्हणून दुसऱ्याबरोबर आपल्या मुलांचं कधीही कंपॅरिझन करू नये. म्हणून जो आपला मुलगा आहे तो आपण म्हणायचा आहे का हा माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा खूप अभ्यास करतो, माझा मुलगा पहिल्या नंबरला येतो. तुम्ही काय करा, एखादी वर्षी एखादी परीक्षेमध्ये तुमचा मुलगा कमीही मार्क घेऊन आला असेल तरी अरे तू अभ्यासच करत नाही, तू ढच आहे, तू हुशारच नाही, ही भावना आपल्या मनामध्ये अजिबात आणायची नाही. आणि असं म्हणायचं आहे की आपण त्यांच्याकडनं मेहनत पण करून घ्यायची आहे, देवाला प्रार्थना पण करायची आहे आणि मुलांचं एक पॉझिटिव्ह थिंकिंग पण द्यायची आहे. माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा खूप अभ्यास करतो, माझा मुलगा आज खूप छान छान मार्क आणलेला आहे, माझा मुलगा प्रगतिशील आहे, माझ्या मुलगाच्या जीवनात यशस्वी जीवन चालू आहे, तो प्रत्येक यशाची पायरी चढतच आहे. असं तुम्ही त्याच्याबद्दल मनाने भावाने ते सेंटेन्स बोलत राहा, दररोज बोलत राहा. मग एक दिवशी असं येईल की खरंच तुमचा मुलगा यशाची पायरीच चढत जाईल, कधीही तो मागे फिरून पाहणार नाही. कधी कधी काय होतं, शाळेमध्ये जे मुलं नंबरवर वनवर असतात आणि ते पुढे जाऊन त्यांच्या जीवनामध्ये प्रगतीच्या जीवनामध्ये मग पुढे त्यांनी त्यांचे करिअरसाठी जर गेले तर तेच मुलं एकदम खालच्या लेवलला असतात. आणि जो मुलगा कमी मार्काने पास होत असतो आणि शाळेमध्ये त्यांचा एवढं मानसन्मान होत नाही, ते मुलं खूप वरच्या लेवलला जातात. तर असे खूप काही उदाहरणं आहेत. आपल्या मुलं आपले मुलं शाळेमध्ये जरी थोडे कमजोर असतील तर त्यांना कमी समजू नका, त्यांना मोटिवेशन द्या, त्याला मार्गदर्शन करा आणि त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घाला. आणि मुलगा हा हुशार आहे, अभ्यासामध्ये जर हुशार नसेल तर कोणत्या ना कोणत्या फील्डमध्ये तो हुशार असणारच आहे. तो काही ना काही त्याच्या जीवनामध्ये घेऊनच आलेला आहे. देवाने जन्म दिले म्हणजे त्याला काहीतरी दिलेलंच आहे. तर आई वडिलांचा आशीर्वाद असा असू द्यायचं की आपले मुलं खूप हुशार आहेत, आपले मुलं खूप प्रगतिशील आहेत. आपल्या मुलांचं सगळ्या जीवनामध्ये कोणतेच अडथळे नाहीत. मुलं यशस्वीपणे आपले पुढे जातात, यशाची पायरी चढत आहेत, हीच भावना आपल्याला म करायची आहे. तसेच आपल्या मुलाला रागाच्या भरामध्ये आपण म्हणतो, हा मुलगा कसला आहे, नुसतं भांडण करतो, धिंगाणा घालतो, हा मरून गेलेला बरा, हा मुलगा कसा आहे, कशाला तरी जन्माला असेल, असे शब्दसुद्धा आपण वापरून जातो. तर हे सुद्धा आपलं बोलणं खूप मुलांसाठी धोकादायक आहे. असे शब्द कधीही मुलांना वापरू नये. आपण जे क्रोधानं दिलेलं शब्द ही लागलं जातात. बघा, अगोदर श्राप दिलेलं ते श्राप लाग लागता लागतं. तरी आई ही मुलाबद्दल इतकी निस्वार्थ प्रेम करत असते आणि एखाद्या वेळेस क्रोधानं जर त्याच्यावर क्रोध झाली तर ते शब्दसुद्धा तेवढ्याच क्रोधाने त्या मुलाला लागत असतात. म्हणून आईबद्दल मुलाबद्दल काही मनामध्ये द्वेष भावना नसते. रागाच्या भरामध्ये आपण जे काही शब्द बोलले जातो ते मुलाला खूप लागतात आणि ते लगेच काही कळत नाही. मग पुढे ज्या प्रगतीला अडथळे येतात, पुढे मुलं आपल्याला डिग्रीला जातात, मग त्यांच्या करिअरमध्ये अडथळे येतात, त्यांच्या नोकरीमध्ये अडथळे येतात. ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांना कुठं ना कुठं दोष लागलेला असतो. म्हणून आपला मुलगा कसं असो, रागाच्या भरामध्ये कधीही मुलांना अपशब्द अजिबात बोलायचं नसतं. आपले मुलं राग आला तर थोडंसं पाणी प्यायचं, देवाचं नाव घ्यायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, एक दहा मिनटं देवासमोर बसून घ्या. आपलं मुलं कितीही लुस्कान करू द्या, कितीही भांडणं करू द्या, कितीही धिंगाणा घालू द्या, त्यांचं वय आहे, पण आपण देवाचं नाव घ्या, श्री स्वामी मंत्र जप करा, त्याचबरोबर गायत्री मंत्र जप करा, गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करा आणि देवाला विनंती करा. मुलं हळूहळू शांत होईल. मुलांना कधीही अपशब्द बोलू नका. तर ही मुलाविषयी थोडी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छानसं एक कमेंट श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे दुसरी माहिती लगेच तुमच्याकडे.